नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करतो आहे. गेले अनेक दिवसापासून ज्या विद जे विद्यार्थी मेडिकलची तयारी करतायत, मग ते फ्रेशर्स असतील किंवा रिपीटर्स असतील, असे सगळे विद्यार्थी नीटचे फॉर्म कधी सुरू होतील त्याबद्दल आतुरतेने वाट पाहत होते. आणि फायनली एन टी एकडनं आज सात फेब्रुवारी रोजी एक ऑफिशियली एक नोटिफिकेशन पब्लिश झालेलं आहे. या नोटिफिकेशनमध्ये नीट परीक्षेच्या संदर्भामध्ये रितसर गाईडलाईन दिलेल्या आहेत. त्या नेमक्या काय आहेत हे सगळं तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन प्रोसेस जे आहे, ज्या विद्यार्थ्यांना मेडिकलला भविष्यात प्रवेश घ्यायचा आहे, नीट परीक्षेला त्यांना सामोरं जायचं आहे, तर त्यांची ऑनलाईन परीक्षेच्या डेट जे आहे रजिस्ट्रेशनसाठीच्या त्या रिलीज झालेल्या आहे. तर डेट किती आहेत साधारण, तर सात फेब्रुवारीपासून सात मार्चपर्यंत विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनसाठी वेळ उपलब्ध झालेला आहे. म्हणजे जवळजवळ एका महिन्याचा कालावधी आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळालेला आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतला आहे तर त्यांना पेमेंटसुद्धा त्यांनी करणं अपेक्षित आहे आणि पेमेंट करण्यासाठी त्यांना शेवटची तारीखसुद्धा सात मार्च रात्री बारापर्यंत उपलब्ध आहे. आणि जर तुम्ही या केलेल्या ॲप्लिकेशनमध्ये जर काही करेक्शन्स असतील तर त्यासाठी एक करेक्शन विंडो ओपन होईल आणि ती करेक्शन विंडो जी आहे ही नऊ मा नऊ मार्च रोजी जे आहे तर आपल्याला पाहायला मिळेल. शक्यतो फॉर्म भरत असताना अगदी काळजीपूर्वक फॉर्म भरावा, डिटेल्स प्रॉपर फिल करावेत आणि रितसर पेमेंट करून आपला फॉर्म हा सबमिट करावा. यासाठी फोटो कसा वापरावा, अजून कोणते कोणते डिटेल्स लागतील याच्या बाबतीतला एक सविस्तर व्हिडिओ मी आपल्यासाठी शेअर करेलच. तुर्तास डेट फार महत्त्वाचे आहेत. ॲज अर्ली ॲज पॉसिबल आपण आपलं ॲप्लिकेशन जे आहे ते सबमिट केलं पाहिजे. आता एन टी एची परीक्षा आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट याला कंडक्ट करणार आहे एन टी ए, तर या ठिकाणी जे तर फीसुद्धा कॅटेगरीनुसार वेगवेगळी असणार आहे. जनरल कॅटेगरीसाठी नीट परीक्षेचा फॉर्म भरत असताना सतराशे रुपये फीस ही जी तर आकारली जाईल. त्यानंतर ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी कॅटेगरीसाठी सोळाशे रुपये फीस असेल आणि S C S T P W D आणि थर्ड जेंडर ह्या ज्या कॅटेगरीज आहेत या विद्यार्थ्यांना एक हजार रुपये प्रति स्टुडंट जे तर फीस ही परीक्षेसाठी आकारली जाईल. आणि जे आउटसाईड ऑफ इंडियाचे जे विद्यार्थी असतात, जे फॉरेनचे स्टुडंट यामध्ये भाग घेतात, त्यांना मात्र साडेनऊ हजार रुपये फीस त्या ठिकाणी चार्ज केली जाईल. सो खूप प्रॉपर ही सूचना जे तर एन टी एने पब्लिश केलेली आहे. त्यानंतर पुढचंसुद्धा शेड्यूल याच्यामध्ये दिलेलं आहे. जेव्हा परीक्षेच्या बिफोर तुमचं जे सेंटर आहे, सी सिटी ऑफ सेंटर, तर ते सुद्धा तुम्हाला इंटिमेट केलं जाईल, अनाऊन्स केलं जाईल. अनाऊन्समेंट ऑफ सिटी इंटिमेशन हे सव्वीस एप्रिलला तुम्हाला कळेल. परीक्षा जरी चार मेला असेल तरी किमान आठ दिवस अगोदर तुमची परीक्षा कोणत्या शहरात होणार आहे हे आपल्याला त्या ठिकाणी जे तर पाहायला मिळेल. त्यानंतर एक मेपासनं विद्यार्थ्यांचे ॲडमिट कार्ड जे तर आपल्याला रिलीज होताना पाहायला मिळेल. म्हणजे जरी तुम्हाला सव्वीस एप्रिलला तुमचं सेंटर सिटी कळाली की ज्या ठिकाणी तुमची एक्झाम होणार आहे, परंतु ॲक्च्युली कुठल्या सेंटरवर होणार, त्या शाळेचं किंवा त्या कॉलेजचं नाव कुठलं असेल, तर हे सगळं तुम्हाला ॲडमिट कार्डवर बघायला मिळेल आणि ॲडमिट कार्ड तुमचे एक मेला रिलीज होताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर फार मोठा बदल आता या परीक्षेमध्ये होतो आहे. याबद्दल डिटेल सांगायचं झालं तर एकशे ऐंशी क्वेश्चन्सच फक्त आपल्याला या परीक्षेमध्ये उपलब्ध असतील. आतापर्यंत दोनशे क्वेश्चन्स असायचे, त्यापैकी एकशे ऐंशी विद्यार्थ्यांनी अटेम्प्ट करायचे होते. म्हणजे प्रत्येक पेपरमध्ये सेक्शन ए आणि सेक्शन बी असायचं. पहिल्या सेक्शनमध्ये पस्तीस क्वेश्चन, दुसऱ्या सेक्शनमध्ये पंधरा क्वेश्चन्स, असे म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी, झुलॉजी पन्नास पन्नास क्वेश्चन्स असायचे. त्यापैकी वन एटी सॉ सॉल्व केले जायचं. म्हणजे सेक्शन बीमध्ये पंधरापैकी तुम्ही दहा सॉल्व केले तरी तुमचं काम होत असायचं. परंतु आता मागच्या वर्षी सगळा अनुभव विचारात घेता एन टी एनं थोडासा बदल परीक्षेमध्ये केलेला आहे. यावर्षी तुम्हाला एकशे ऐंशी प्रश्न या परीक्षेमध्ये असतील. म्हणजे जे पूर्वीचे दोनशे क्वेश्चन असायचे तो प्रकार आता यावर्षी नसेल. आणि ॲडिशनली महत्त्वाचा झालेला बदल, लास्ट इयरपर्यंत तीन तास वीस मिनिट एवढा परीक्षेसाठी कालावधी उपलब्ध असायचा, तोही मात्र आता या ठिकाणी आपल्याला कमी होताना पाहायला मिळतोय. ही परीक्षा दुपारी दोन ते पाच या वेळेमध्ये कंडक्ट होणार आहे. म्हणजे थोडक्यात एकशे ऐंशी प्रश्न आणि एकशे ऐंशी मिनिट, तीनच तासाचा कालावधी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे एन टी एने दोन गोष्टीत बदल केला, एक तर क्वेश्चन्स पण कमी केलेत जे ॲडिशनल असायचे ते, प्लस वीस मिनिट कालावधी जो वाढवला होता मध्यंतरीच्या काळामध्ये तोही आता या ठिकाणी आपल्याला कमी होताना पाहायला मिळतोय. सो थोडक्यात काय तर चॉय रजिस्ट्रेशन प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. सात मार्चपर्यंत आपल्याला अर्ज करता येतील. पेमेंटसाठी सुद्धा सात मार्च ही अंतिम तारीख असेल. करेक्शन्स विंडो ओपन होणार आहे, ती होणार आहे नऊ मार्चला. परीक्षेची फीस साधारण किती असेल तर ते तुम्हाला मी सांगितलं. जनरल कॅटेगरी सतराशे, E W S O B C सोळाशे आणि S C, S T, P W D आणि थर्ड जेंडर कॅटेगरीला एक हजार रुपये फीस असेल. सो एक अतिशय महत्त्वाची माहिती आहे. यानंतर लवकरच आपण रजिस्ट्रेशन करताना कुठल्या कुठल्या डॉक्युमेंटची रिक्वायरमेंट असेल हाही व्हिडिओ तुम्हाला शेअर करू. तुर्तास ही महत्त्वाची माहिती आपल्याला या ठिकाणी शेअर केलेली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.